ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शेतकरी व भारतीय जवानांच्या समस्या सोडवण्यासाठी लोकसभेच्या रिंगणात रघुनाथ दादा पाटील. शेतकरी व भारतीय जवानांच्या समस्या सोडवण्यासाठी भारतीय जवान किसान पार्टीच्या माध्यमातून हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून मी निवडणुकीत उभा असून मला मोठ्या मताधिक्याने विजयी करा असं आवाहन भारतीय जवान किसान पार्टीचे उमेदवार रघुनाथ दादा पाटील यांनी कुरुंदवाड येथील बागवान लॉन येथे केलं. यावेळी शिरोळ तालुक्यातील माजी सैनिक व शेतकरी उपस्थित होते. पुढे बोलताना काय म्हणाले ते पाहूया.
कोल्हापूर जिल्हा सैनिकांचे अध्यक्ष माने साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले महादेवांना कोरे, नंदू पाटील, डॉक्टर चव्हाण मॅडम, उपस्थित सर्व मंडळी, शेतकरी आणि जवान बंधूंनो, आज आपण एका पक्षाच्या प्रचाराच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. आज आता अनेक जण विचारतात हे काय नवीन आणि काढलंय, रघुनाथ दादा म्हटलं की नवा पक्ष आलाच. पण जुन्या पक्षांच्याकडे पाहिल्यानंतर खरंच आता असं वाटतंय का की हे पक्ष फार चांगले चाललेत बाबा, यातल्या एखाद्या पक्षाला काही मदत करावी असं वाटतंय का? पक्ष काढायची पाळी काय येते तर असणारे जे अस्तित्वात असलेले जे पक्ष आहेत त्या पक्षांचे आमदार, खासदार, त्यांची सरकार ही कशी चाललेली आहेत, ही जनतेच्या खरंच सुखसोयीसाठी आहेत का? हे स्वतःचं काम जे काही जे काही नागरिक शास्त्रामध्ये आमदारांची कामं, जी काही खासदारांची कामं, हे सगळे आपण लहानपणापासून वाचतो, त्या पद्धतीने हे वागलेत का, करतात का कामं आपली आपली? काय वाटतंय, वाटतंय का आता हे सगळं सरकार चांगलं चाललंय? रोज सरकार बदलतंय, सहा सहा महिन्याला बदल्या होतात, म्हणजे टोळी जशी असते आणि टोळ्या टोळ्यांचं राज्य चालतं तशा पाच दहा टोळ्या झालेल्या आहेत आणि त्यातल्या दोन चार टोळ्या एका बाजूला होतात आणि ते सरकार तयार करतायत आणि आम्ही सगळ्यांनी म्हणायचं की त्याला सरकार. आणि मग ह्या टोळीत त्या टोळीत तुम्ही का गेला याचं काहीतरी कारण सांगायला पाहिजे. म्हणजे लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजेंद्र प्रसाद आणि घटना समितीचे तीनशे शहाऐंशी लोक, एवढे विद्वान लोकांनी ही घटना तयार केली आणि या घटनेला तुम्ही काही महत्व न देता, कसलाही तिचा विधिनिषेध न पाळता केव्हाही उठता, केव्हाही सरकार पडतायत, केव्हाही तयार होतायत, पहाटे पहाटे शपथविधी, दिवसभर कामच नसते काही लोकांना, म्हणजे काय चाललंय काय, पहाटे शपथविधी, रात्रभर ते काही झोपतच नाही राष्ट्रात. म्हणजे तो काही जो काही तुमचा आज तो शपथ देणारा राष्ट्राध्यक्ष म्हणजे त्याला काही कामच नाही जसं काय.
म्हणजे अशा काय मोठ्या घटना घडतायत देशामध्ये की पहाटेपर्यंत रात्रभर विचार करून पहाटे सरकार तयार होतंय आणि ते पुन्हा दोन तासांनी पडतंय. परत गंमत बघा काय. आता हे सगळं बघितल्यानंतर मला खरंच तुम्हा सर्व सैनिकांना धन्यवाद द्यायचे आहेत की अनेक अशा आले बाबा विजय पाटील साहेब, तुम्हाला म्हणजे महाराज गडावर पोहोचेपर्यंत <laughs> आम्ही आपलं खिंड लढवतोय. काय मुद्दा असा आहे की या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला एक पाळी आलेली आहे. आपण काही म्हणजे म्हणजे मुद्दाम आपल्याला हौस आहे किंवा सैनिकांना बाबा आता राजकारणच करायची इच्छा झाली आणि म्हणून याच्यात पडले असं नाही आहे. आम्ही शेतकरी चळवळीतली माणसं एका चांगल्या पक्षाच्या शोधात असतो की आम्हाला कोण न्याय देईल, आम्हाला काही हौस आहे का? काँग्रेस बरोबर किती वर्ष स्वातंत्र्य मिळवून दिलं म्हणून लोक राहिले, अनेक वर्ष त्यांची सरकारच चालली, बरी चालली, काही वाईट चालली असं म्हणत नाही, पण त्यांचंही खाबुगिरी झाली, आणीबाणी आली, अत्याचार सुरू झाले, घरं भरायला सुरुवात झाली, नात्या गोत्याच्या पलीकडे ते काही बघत नाहीत असं झालं. आणि मग पुन्हा दुसरा पक्ष सत्तेवर आला, भारतीय जनता पक्ष आता गेली दहा वर्ष सत्तेवर आहे. आणि मग या परिस्थितीमध्ये हे जे गेल्या चार वर्षामध्ये चाललेलं आहे हे सगळं पाहिल्यानंतर भारतीय सैन्य हे कधी राजकारणात आलं नाही किंवा राजकारणात जावं असं त्यांना कधी वाटले नाही. आणि तो एक विधिनिषेध आहे किंवा त्यांनी एक स्वतःवर शिस्त बांधून घेतलेली आहे की भारतीय सैनिक काही राजकारण करणार नाही. परंतु आज माजी सैनिकांचं हे लक्षात यायला लागलं की आम्ही तिथं जीवावर उदार होऊन या देशाच्या सीमांचं रक्षण करायचं, शून्याच्या खाली बर्फात उभा राहून त्यातल्या तापमानात आम्ही या देशाचं रक्षण करायचं, ऊन नाही ताण नाही, या सगळ्या संकटामध्ये ऊन वारा पाऊस आणि समोरून येणारे बॉम्बिंग, गोळ्या, बंदुका, आत्ता कोणाचा जीव जातो का मग जातो अशी परिस्थिती. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही या देशाचं रक्षण करतोय. या देशातला आमचा दुसरा भाऊ शेतात घाम गाळतोय, एकशे चाळीस कोटी जनतेला खाऊ पिऊ घालतोय. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आमच्या नशिबाला काय आलंय म्हणजे या देशातले राज्यकर्ते ज्या वेळेला अब्जावधी रुपयांचे घोटाळे करतायत, हजार हजार कोटीचे घोटाळे होत आहेत, या देशातले अनेक उद्योगपती हजारो कोटीचे कर्ज काढून बुडवून ते पळून जात आहेत, परदेशामध्ये निघून जात आहेत. आणि मग या देशाचं काय आम्ही रखवालदार म्हणजे काय, फक्त सीमेवर परराज्य परक्या देशाचं पर शत्रूकडनंच संरक्षण करायचं एवढंच काम आहे का? आमच्या चोऱ्या होतात ते बघायचं नाही का? या नागरिकांच्या, या देशातल्या राहणाऱ्या शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या, जवानांच्या, या देशात राहणाऱ्या व्यक्तींच्या मालमत्ता सुरक्षित नाही, त्यांचा पैसा सुरक्षित नाही, त्यांचं जीवन सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाहीत, मुली सुरक्षित नाहीत, आणि मग हे राज्य कशासाठी चालवायचं?
जरा बाहेर आहे, कुर्दवाडा आहे, कुर्दवाडा. जरा एक तासभर सकाळी ठेवलं तर चालत नाही,
तर या सगळ्या राजवटीमध्ये काही पुष्कळ दोष आहेत या पक्षीय राजकारणामध्ये.
नाहीतर सकाळी ठेवेल.
आज असा एक पक्ष राहिला नाही की फार त्याचं कौतुक करावं असं का वाटतंय कोण अजून आहे? आणि हे नाही म्हणूनच आपण हा पक्ष काढलाय. भारतीय जवान किसान पक्षाची स्थापना करायची पाळी का आली? बरोबर आहे ना मी म्हणतो ते? म्हणजे आपण काही चूक केलेली नाही ना पक्ष काढून. मग जर का चूक केलेली नाही आणि सगळ्यांना तुम्हाला मान्य आहे की हे पक्ष काढलं हे काम बरोबर आहे. आता माझा याच्यातला रोल, मला हा पक्ष आवडला आणि म्हणून मी या पक्षात आलो. या पक्षाने मला लोकसभेची संधी दिली, ते माझं कौतुक समजतो मी. गेले अनेक वर्ष माझ्या सहकार्याने आता तुम्हाला सांगितलं. आणि तुम्ही आता उद्यापासून जर प्रचाराला माझ्या लागला आणि जर कोण म्हटला की या बदमाशाला कशाला पुढे आणला, तर मी माझी उमेदवारी मागे घेत तुम्हाला सांगतो. कारण माझ्यावर असा डाग नाही कुठला, मी गर्वाने नाही सांगत पण अभिमानाने सांगतो. चाळीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये काम केल्यानंतर एवढ्या स्वच्छपणे नाही सोपं राहायचं, पण अनेक मोह आम्ही त्याग केलेला आहे आणि त्याच्यातून आम्ही उभं राहिलेलो आहे. अण्णांनी सांगितलं की एका एका बँकांचे घोटाळे काढत असताना आमच्यावर कोट्यावधी रुपयाची आम्हाला मदत करायची किंवा आमिष दाखवायची त्यांनी दाखवले, पण त्याच्यावर सगळ्यावर लात मारली. आम्ही शेतकऱ्याशी प्रामाणिक राहिलो. मुद्दा आता असा आहे की आज निवडणूक आलेली आहे. मी अनेक दिवसापासून तुमच्या सगळ्या मंडळींच्या सांगून सांगून कंटाळलो, परंतु वेळ आल्याशिवाय काही घडत नाही, होत नाही. वक्त से पहले हर तकदीर से ज्यादा कुछ कभी नहीं मिलता. तर आज वेळ आली आपली सगळ्यांची तर एकत्रित यायची. पुष्कळ उशीर झाला असं काही जणांना वाटतंय, पण आज आपल्या हातामध्ये जे काही साधन सामुग्री आहे त्या सगळ्यांचा विचार करता की जे वीस वर्षापूर्वी आमच्या हातात नव्हतं तो एक मोबाईल तुमच्या हातात मध्ये आलेला आता, की ज्याच्यावरती तुम्ही जगामध्ये कुठेही दोन मिनिटांमध्ये संपर्क करू शकता.
तुमच्या मनात असायला पाहिजे. अनेक जण म्हणतात की फार उशीर झाला दादा, इतक्या उशिरा कसं काय? काय नाही बिघडत. उशीर झाला म्हणजे आज तारीख किती आहे? दोन आहे. तुम्ही तर युद्ध बारा बारा तासात युद्धाची दिशा फिरवणारी माणसं आहे. पराभूत होत होत आलेले युद्ध कसं जिंकलं जातं हे सुद्धा तुम्ही बघितलेलं आहे. तर आता तर आपलं नुकतंच सुरू झालं. आता काही इथं कोणाच्या जीवाला धोका नाही, नुसतंच बटन दाबायचं आहे. <laughs> एकाच बोटाचं काम आहे, बंदूक नाही, बॉम्ब नाही, काही नाही. तर हे सोपं काम आहे, फक्त लोकांचं मत परिवर्तन करायला पाहिजे. आपल्यामध्ये अनेक लोक सांगतात की हे निवडणुकाला पैसा लागतोय, काय सोपं काम आहे काय? निवडणुकीला पैसे लागत नाही. मतदान केंद्र कुठं आहे? कुठं आहे? तुमच्या गावात आहे ना? काय रेल्वेने जायचंय, विमानाने जायचंय, तिकीट काढायचंय? पायी चालत जाण्याच्या अंतरावर तुम्हाला मतदान केंद्र आहे. आणि जर तुम्ही चालत जाऊ शकत नसाल तर तुमच्या घरी आता ते अधिकारी यायला लागलेले आहेत. मुद्दा लक्षात घ्या की याच्यामध्ये मुख्य मुद्दा जो आहे तो हा आहे की आता त्याच्यासाठी काही त्रास नाही, मतदान केंद्र जवळ. दुसरं असं आहे की तिथे गेल्यानंतर तिथला साहेब किंवा तिथले अधिकारी कोण असतील ते ते मशीन देण्यासाठी किंवा त्या मशीनचं बोट दाबण्यासाठी, बटन दाबण्यासाठी काही तुम्हाला पैसे मागत नाही. मागते कोण? काही नाही तिथं त्रास. पाहिजे ती मदत ते अधिकारी तुम्हाला करत असतात. आणि तिथं जाऊन तुम्ही मत द्यायचं आहे. मग पैसे कुठे लागले याच्यात? पैसे याच्यासाठी लागतात की तुमचं मत हे पक्क नसतं आणि पक्क नसलेलं मत बनवण्यासाठी लोक पैसे खर्च करतात. हे हे जे काही चाललेलं असतंय, आज एकतर स्पीकरच्या गाड्या लावायला लागतात. कशाला लागतात? काही गरज आहे का त्याची? चालत नाही. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की या संबंध जे काही खटाटोप चालल्यात पैसे वाटण्याचे, आमिष दाखवण्याचे, काही नोकऱ्या, भीती, अमुक तमुक सगळं, तरी आपलं मत पक्का नसल्यामुळं हे पक्का नसलेलं मत आपल्या बाजूला वळवण्यासाठी हे राजकीय पक्ष पैसा खर्च करतात. आपल्याला ते करायची गरज नाही आहे, कारण आपण शेतकरी आहोत, किसान आहोत आणि शेतकऱ्याचा एक मुलगा सैन्यामध्ये आहे, एक शेतामध्ये आहे. आपण कोण परके लोक नाहीये, एका घरातले, एका कुटुंबातले. आणि आज आपण पक्ष तयार केलेला आहे, तेव्हा या पक्षाला मत द्यायचं आहे. याच्यासाठी आता आपलं मत तयार करायला कोणीतरी दुसरा आला पाहिजे, त्यांना काहीतरी पैसे खर्च केले पाहिजे, त्यांना काहीतरी आम्हाला आमिष दिलं पाहिजे, याची गरज आता नाही आहे, लक्षात ठेवा.
आम्ही अनेक वर्ष निवडणुका करतोय, लोकांना समजावण्याचा प्रयत्न करतोय. आज जे भामटे लोक आतापर्यंत आपल्या सगळ्या चोऱ्या करत आले, वेगळ्या वेगळ्या गोष्टी सांगत आले, त्या सगळ्या आता खोट्या ठरल्या. आता काही खरं ठरलंय त्यांचं. अनेकांना आपण मतं दिली, अनेकांची सरकार आली, अनेकांनी सत्ता स्थापन केल्या, सत्ता आल्या गेल्या, काही चांगलं झालं काही वाईट झालं, पण सत्ता बदलातून आपल्या हाताला काही लागत नाही, लक्षात ठेवा. धोरण बदललं पाहिजे. आणि
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.